नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक. आपण या रोडवर जे आलात ते रोड जे आहे ती समोर सुनील प्लाझा आहे आणि हा सुनील प्लाझाकड कोर्टाच्या समोरून लहुजी वस्ताद साळवे चौकातून हा रोड येतोय. या रोडवर तीस जुलैला आम्ही या ठिकाणी मोठमोठे खड्डे दाखवले होते. या चंबर आहेत, हे चंबर बसवण्यासाठी पूर्ण रोड खोदून टाकला होता आणि या रोडवर किमान दोन चार महिने जनतेला त्रास सहन करावा लागत होता. यामुळे हा रोड पूर्ण उखडून गेला होता आणि आपण तीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे आठ दिवसापूर्वीच या रोडची बाईट केली होती. या रोडवर ज्या ज्या ठिकाणी चंबर बसवले गेले, अंडरग्राऊंडचा नाला करण्यासाठी रोड खोदून टाकला होता, तो रोड ज्या गुत्तेदाराने रोड खराब केला त्या गुत्तेदाराने तात्काळ हा रोड भरून घेतला पाहिजे अशी बाईट केली होती. आणि त्या अनुषंगाने हा खडतर प्रवास यूट्यूबचा इम्पॅक्ट आहे. असे शहरातले रोड, हा जसा रोड भरून घेतला त्याच पद्धतीने शहरातले जवळजवळ तेरा जून दोन हजार चोवीस पासून ते आज आहेत शहरामध्ये जे जे रोड खडतर प्रवास यूट्यूब चॅनलने दाखवले ते ते रोड भरून घेणे पक्के रस्ते तयार करणे, स्वच्छता करणे, नाल्या साफ करणे, लाईट देणे आणि संडासला, टॉयलेटला भोसले हायस्कूल जिजाऊ चौक ते नगरपालिकेपर्यंत कसल्याही प्रकारचं टॉयलेट नाही, ते टॉयलेट महिलांसाठी तयार करावं अशी सुद्धा मागणी जनतेतून होत आहे. आणि त्या मागण्या पूर्ण नगरपालिकेने करून देणं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य नगरपालिका पूर्ण करेल का याकडे जनतेचं लक्ष आहे. अशाच पद्धतीनं हा खडतर प्रवासचा इम्पॅ-, इम्पॅक्ट उस्मानाबाद शहराच्या पूर्ण रस्त्यावर झाल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत इम्पॅक्ट होत नाही तोपर्यंत खडतर प्रवास यूट्यूब चॅनल हे सतत जनतेच्या हितासाठी बातम्या देत राहणार आणि भ्रष्ट अधिकाऱ्याला धारेवर धरत राहणार. शेवटी जनतेच्या जनहितासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल काम करणार आहे. जनतेच्या पुढे कसल्याही प्रकारचा अधिकारी आमच्या पुढे मोठा नाही, म्हणून ज्या अधिकाऱ्याला या ठिकाणी कर्मचारी म्हणून नेमण्यात आलेला आहे त्या कर्मचारी अधिकाऱ्याने आपलं कर्तव्य पूर्ण करावं आणि कर्तव्यात जर कसूर केला तर त्यांना कायद्यानं माफ करू नये, वरिष्ठ अधिकाऱ्याने माफ करू नये. आणि म्हणून खडतर प्रवास वारंवार शहराच्या बातम्या दाखवत राहणार. बघूया येणाऱ्या काळामध्ये शहर विकासासाठी कोण कोणते अधिकारी प्रामाणिकपणानं काम करतील ते येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल मुख्य संपादक, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.